सावंतवाडी भाजपा गेली 4.5 वर्ष भाजपाचं जे शहर अध्यक्षपद होतं ते मी एकदम म्हणजे माझ्यावर दिलेल्या जबाबदारीप्रमाणे ते पद मी पार पाडण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्यावेळी पक्षाने मला जी मदत केली त्याबद्दल मी पक्षाचा ऋणी आहे. जिल्हाध्यक्ष असतील किंवा इतर जे आमचे नेते असतील, या नेत्यांनी मला जी मदत केली या सर्वांचा मी ऋणी आहे. परंतु आज अशी अवस्था झाली की 4.5 वर्ष कार्य केल्यानंतर गेली 6 महिने माझं पद गेलं. म्हणजे आमच्याकडे भाजपकडे त्याप्रमाणे ती पद्धत होती की 3 वर्ष ॲक्च्युली भाजपचा अध्यक्ष ठेवला जायचा, परंतु मला माझ्या कामामुळे 4.5 वर्ष ते पद दिलं होतं. त्यानंतर पूर्ण देशाची हे बदलायची होती, कार्यकारिणी बदलायची होती, त्याप्रमाणे तो बदल करण्यात आला आणि त्यामध्ये ते पद माझ्याकडनं दुसऱ्याला दिलं गेलं. परंतु ते पद दिलं गेलं असताना त्यानंतरची माझी जे ST महामंडळाचं पद होतं ते पद माझ्याकडून म्हणजे गेलं. ते गेलं जात असताना माझ्याकडनं पक्षाने राजीनामा घेतला नाही किंवा पक्षाने मला काय सांगितलं नाही. अचानक माझा बॅनर दिसले रस्त्यावर म्हणून मला ते कळलं की माझा त्या पदावरून हटवण्यात आलेला आहे. आणि अंतर्गत अशी लावालावीचे आतमध्ये प्रकार चालू आहेत की जेणेकरून पक्षामध्ये कलह निर्माण होतील, पक्षातील एकामेकांबरोबर वाद निर्माण होतील, अशा प्रकारची काही बाहेरून माणसं येऊन शहरात, सावंतवाडी शहर सक्षम भाजपा असताना काही बाहेरची माणसं येऊन या शहरामध्ये अशा प्रकारचे जे कार्यक्रम करत आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक त्या ठिकाणचा कार्यकर्ता दुखावला गेलेला आहे. त्यातला सगळ्यात दुखावलेला गेलेला मी व माझे जे कार्यकर्ते आहेत सगळे दुखावलेले आहेत, पण आम्हाला जरा जास्तच त्रास सहन करावा लागत असल्यामुळे आज रोजी मी असं ठरवलं की पक्षाचा राजीनामा द्यायचा. मी त्याप्रमाणे जिल्हाध्यक्ष आमचे प्रभाकरजी सावंत आहेत त्यांच्याकडे राजीनामा दिलेला आहे आणि व्हॉट्सअपच्याद्वारे मी त्यांना राजीनामा पाठवलेला आहे. आणि आज रोजी मी आमचे जिल्हाध्यक्ष संजू परब असतील, आमचे इथले स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर असतील किंवा आमचे कुडाचे आमदार निलेशजी राणेसाहेब असतील, यांच्यावर व या सर्व टीमवर विश्वास ठेवून मी या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांसह आज या ठिकाणी मी प्रवेश करत आहे. आणि या शिवसेना पक्षाने भविष्यात दिलेली सर्व जबाबदारी मी व माझे कार्यकर्ते मोठ्या परिश्रमाने पार करतील अशी मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो.